आज उपोषणाचा सहावा दिवस असून उपोषणकर्ते समाधान फाटे व सर्व सहकाऱ्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक होत चाललेली आहे. रात्रीपासून त्यांनी मेडिकल तपासणीसुद्धा बंद केलेली आहे. त्यामुळे आम्हाला कळलं नाही की त्यांचं बी पी काय आहे, शुगर काय आहे. अगोदरच त्यांचा बी पी आणि शुगर पूर्ण लो होत चालला होता आणि काल संध्याकाळपासून नकार दिल्यामुळं सर्व शेतकरी चिंतित आहेत. या ठिकाणी सर्वांना म्हणजे चिंताजनक असल्यामुळे डॉक्टरनंही काळजी व्यक्त केलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यामध्ये काळजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या एवढं होत असताना कारखानदार मात्र बग्याची भूमिका घेत आहेत. कोण तीन हजार करतंय, कोण तीन हजार पाच करतंय, कोण दहा करतंय, पण असा ठामपणानं कोणता निर्णय होईना आहे. आणि जे ह्यासाठी संबंधित अधिकारी असेल, साखर आयुक्त असेल किंवा दुसरे कोण सहकारी प्रशासन असेल, हे मध्यस्थी करण्यास तयार नाहीत. आणि या ठिकाणी जर हे असंच राहिलं तर शेतकऱ्याचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही. आत्ता थोड्या वेळात राजू शेट्टी साहेब, रविकांत तुपकर साहेब असतील, बच्चू भाऊ रवाना झालेले आहेत. या ठिकाणी आमच्या खासदार सोलापूर जिल्ह्याच्या याही या ठिकाणी येत आहेत. आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर आंदोलन चिघळण्याच्या मार्गावर चाललेलं आहे. जर ह्याला काही जर वेगळं वळण लागायचं नसेल तर प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आम्ही सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांना विनंती करत आहे.
काय आहे, कारखानदारी आता कुठं कुणी पंचवीस रुपये, कुणी तीस रुपये वाढवून देतो, याबद्दल काय सांगता?
खरंच कारखानदारांनी यावर सर्वांनी मिळून एक कोणता तरी एक तोडगा काढला पाहिजे. कारण कारखानदार रेट द्यायचा नाही म्हणून एकत्र बसतात, तसं रेट द्यायचा आहे आपल्याला, हे कुठंतरी मिटवायचं आहे म्हणून कोणताही कारखानदार यात पुढाकार घेणार आहे. आणि कारखानदार पुढाकार जोपर्यंत घेत नाहीत, प्रशासन जोपर्यंत पुढाकार घेत नाहीत तोपर्यंत पाच दहा दोन रुपये चार रुपयेसारखा हा खेळ असाच चालू राहणार आहे. पण हा खेळामध्ये कोणत्याही शेतकऱ्याचा जर बळी जाऊ नये याची काळजी घेणंसुद्धा गरजेचं आहे. कारण शेतकऱ्याची पोरं आता रस्त्यावर उतरायला लागलेली आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरांनी दोन दिवसापूर्वी टायरं फोडलेत, त्याच्यातून एखाद्या कोणाच्या अंगावर काय ट्रॅक्टरचं वाहन गेलं, कुठं तर पडला, टेलर पडू शकतं, काही होऊ शकतं. कारण शेतकऱ्यांच्या लहान मुलांना यातलं काही माहीत नसतं. परवा द चार पाच वर्षापूर्वी अशाच आंदोलनामध्ये इंदापूरमध्ये कोकाटे यांचा मृत्यू झाला. तर सरकार अशाच पद्धतीचा बळी जाण्याचा प वाट बघतंय का, का बळी गेल्यावरच निर्णय घेणार आहे, हाही आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे.